सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्या ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचं तसं मी बनवलं तसं खूप सगळे पैसे आणि पैशावरती. हां, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
एवढं
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर ताई सातारावरून आलेले आहेत. सगळे ब्रासलेट ताईंनी घेतलेलं आहे, स्टोन घेतलेला आहे, त्यासोबत लक्ष्मीची मूर्ती, त्यासोबत बघा ताईंनी सगळे आसनं घेतलेले आहेत. कमळाची बघा एकूण 3 कमळ घेतलेले आहेत. आणि ताईंनी बघा 7 हात चालणाऱ्या अगरबत्त्या 2 घेतल्या, 7 हात चालतात बरं का बरोबर. आणि एक सिंगल स्टिक लावायची. आणि ताई आज खूपच रडल्या, काय माहिती काय झालं एवढं रडाय. आणि स्वामी अचानक ताईसोबत यायला तयार झाले आहे की नाही. मग स्वामी नाहीत का, असल्याशिवाय आहेत काय? तर बघा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख दुःख असतं बरं का, पण कसं आहे स्वामी सोबत तिला असतात आणि साथही देतात, हे जवळून मी सुद्धा अनुभवले. आणि सर्वांनी स्वामींना प्रार्थना करा की ताईच्या आयुष्यामध्ये सगळे सुख असावी. कारण कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही कमी असते, पण शेवटी स्वामी असतात सोबतीला.